नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. किनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाणी नसल्याने रुग्णांचे हाल. डिलिव्हरी पेशंटला गरम पाणी तर जाऊ द्या, पण पाणीच नसल्यामुळे बाहेरून पाणी जळण आणून पाणी तापवण्याची रुग्णांच्या नातेवाईकावर आली वेळ. रुग्णांच्या या हेळसांडीला आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार जबाबदार. किनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुग्णांची मोठी संख्या आहे. किनगाव व परिसरातील वाडी तांड्यांचे रुग्ण या किनगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचाराला येत असतात. या ठिकाणी ज्या सोयीसुविधा द्यायला पाहिजे त्या रुग्णांना मिळत नसल्यामुळे त्यांची प्रचंड गैरसोय होत आहे. विशेष करून ज्या डिलिव्हरी पेशंट आहेत अशा पेशंटना गरम पाण्याची व पुरेशा पाण्याची सोय प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी करून द्यायला पाहिजे. परंतु ही सोय त्या ठिकाणी उपलब्ध होत नसल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना बाहेरून जळण विकत आणून पाणी तापवण्याची वेळ आलेली असून शौचालयालाही पाणी नसल्याची बाब रुग्णांचे नातेवाईक सांगत आहेत. यामुळे आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून आरोग्य सुविधांचा कितीही शासन गाजावाजा गवगवा करत असलं तरी प्रत्येक रुग्णांना काय हाल सहन करावे लागतात हे या हाती आलेल्या व्हिडिओमधून किनगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील ही अवस्था समोर आलेली आहे. मित्रांनो, एकीकडं आयुष्यमान भारत, प्रत्येकाला आरोग्याची सुविधा, अनेक गोष्टी योजना शासन गवगवा करत आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं रुग्णांना काय त्रासाला तोंड द्यावं लागतं, त्यांची काय हेळसांड होत आहे हे या व्हिडिओमधून आपणाला पाहायला मिळत आहे. किनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत तसेच तालुका आरोग्य अधिकारी आहेत किंवा वरिष्ठ यंत्रणा ही काय झोपा काढत आहे की काय, जर रुग्णांना जर बाहेरून जळण आणून पाणी तापवण्याची वेळ त्यांच्यावर येत असेल तर राष्ट्रीय आरोग्य अभियानामधून येणाऱ्या निधीचा नेमका वापर काय? या ठिकाणी जी काही गरम पाण्यासाठी यंत्रणा बसविलेली असेल ती जर कार्यान्वित नसेल तर गिझरची सोय किंवा अन्य काही सोयीसुविधा त्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. विशेष करून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये चोवीस तास नळाचं कनेक्शन असायला पाहिजे, ते का नाही? त्यात काही तांत्रिक चुका असतील तर बोर आहे का? बोरचंही काही तांत्रिक चुका असतील तर खाजगी पद्धतीनं पाणी विकत घेऊन का होत नाही, पण रुग्णांना पाण्याची सुविधा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अधिकाऱ्यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आणि ती जर उपलब्ध होत नसेल तर रुग्णांच्या या हेळसाळीला जबाबदार कोण? आरोग्य खातं यातून जागं होणार का आणि लोकांची रुग्णांची होणारी हेळसांड थांबवणार का? एक महिला जी रुग्णांची नातेवाईक आहे, जी डिलिव्हरी पेशंटला घेऊन या दवाखान्यामध्ये आलेली आहे, तिला गरम पाणी नसल्यामुळं किंवा पाणी या आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नसल्यामुळं ती काय म्हणत आहे हे तुम्ही प्रत्यक्ष या व्हिडिओमधून पहा. यामुळे आपणाला ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांचा भोंगळ कारभार कसा आहे हे आपणाला दृष्टिक्षेपात येईल आणि यातून आरोग्य यंत्रणा जागी होईल आणि रुग्णांची हेळसांड थांबेल अशी अपेक्षा आम्ही D D M news चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
आता लेकराला घरून आणायला लावलंय. बारीक बारीक तीन लेकर आहेत म्हणून.
इथं नाही का पाणी ह्याच्यात? <clears throat> गरम पाणी नाहीच.
हा हा पाणी नाही.
आता हे सगळं एकत्रितच आणलंय म्हणा हे.
तुम्हाला सांगते, संडासला देखील बाथरूम मध्ये हा पाणी नाही.
अं, किनगावचं किनगावचा दवाखाना आहे ना.
किनगाव.
हे सगळं घरूनच आणलंय, बा जळण विकतच आणलंय.
हा, विकतच आणलंय.
इथं गरम पाणी नाहीच बाळातीन बायाला.
हम्म.